आता नागपंचमीच्या पाठोपाठ अनेक सण येणार आहेत. गणपती बाप्पा, नवरात्र, गोकुळाष्टमी आणि रक्षाबंधन या सणांना आपल्याला गोडधोड पाहिजे असतं, पण मार्केटपासून आणण्यापेक्षा घरी छान सुंदर अशी ही बर्फी तयार करूया. त्या बर्फी करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही मार्केटमधून सामान अजिबात विकत आणावं लागणार नाही. घरातील 2-3 वस्तूंपासून ही छान अशी ही रेसिपी तयार होणार आहे. त्यासाठी तुम्ही बघू शकता, मी तर इथं पूर्णपणे हा बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही त्याला मिक्सरला नॉर्मल थोडा बारीक करून घ्या, जास्त पण बारीक अजिबात करू नका, म्हणजे पिठासारखं. त्यानंतर गॅसवरती कढाई किंवा एखादा मोठं पॅन ठेवा, तुम्हाला जसं जमेल तसं. त्याच्यामध्ये 2 चमचे भर इथं मी तूप टाकून घेतलेलं आहे. आता थोडं मार्केटसारखी टेस्ट देण्यासाठी आणि आचारी लोक ज्या पद्धतीने बनवतात ना तो फ्लेवर देण्यासाठी मी इथं 1 चमचाभर बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ जर टाकलं ना तर ह्या बर्फीची टेस्टच खूप छान लागते, खमंग अशी ही बर्फी तयार होते. तर तुम्ही ते 1 चमचाभर किंवा तुम्ही जर 2 वाट्या रवा घेतला ना तर तुम्ही 1-2 चमचेभर तुम्ही इथे बेसन पीठ घेऊ शकता. तुम्ही मेजरमेंट करण्यासाठी एखादा वाटी किंवा एखादा कप घ्या, म्हणजे तुमचा अंदाज परफेक्ट येईल. तुपामध्ये हे बेसन पीठ टाकून छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्याच्या गुठळ्या पूर्णपणे संपल्या, म्हणजे पीठ छान मिक्स झालं तुपामध्ये. मग आपण हा रवा टाकायचा. रवा पूर्ण अजिबात टाकायचा नाही, थोडा थोडा करून हा रवा टाकून घ्यायचा आहे. आणि ही पूर्ण प्रोसिजर फक्त लो गॅसवरतीच करायचं आहे. तुपामध्ये रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अजिबात कलर वगैरे काही चेंज करायचा नाही, फक्त तो रवाचा कच्चापणा असतो ना तो जायला पाहिजे आणि रवा असा कुरकुरीत आणि खमंग व्हायला पाहिजे, म्हणून लो गॅसवरतीच करायचे. मोठ्या गॅसवरती ना रव्याचा कलर पटकन चेंज होतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा रवा झाला पाहिजे. आता याला अजून टेस्ट देण्यासाठी मग मी काय केलेलं आहे, रोजचं आपलं जे दूध येतं ना त्याचीवाली साय घेतलेली आहे. सर्वांकडे तर दूध असतं आणि साय पण असते, म्हणून इथे हे 2 चमचे इथे साय टाकायची आहे. जेवढं दूध येतं ना आमच्याकडे मी तेवढी पूर्ण साय घेतलेली होती. तुमच्याकडे जेवढी असेल तुम्ही पण तेवढीच घेऊ शकता. आता ही साय आणि रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. साय टाकल्यामुळे तुम्हाला मार्केटमधला कंडेन्स मिल्क अजिबात टाकायची गरज पडणार नाही, त्याच्यापेक्षा सुंदर अशी ही टेस्ट तयार होणार आहे. बर्फी तर तशी भरपूर प्रकारची असते, पण काहीतरी गोडधोड खायची इच्छा झाली ना तर तुम्ही ही रवा बर्फी ट्राय करू शकता. खूप सोपी आणि साध्या पद्धतीने बनवली जाते. त्यानंतर मी इथे दूध पावडर घेतलेली आहे. मी एवढा चमचाभर 2 चमचे मी इथं दूध पावडर घेतलेली आहे. ही दूध पावडर एकदम ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही टाकू वाटली तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, कारण आजकालच्या सर्वांच घरामध्ये दूध पावडर अवेलेबलच असते. मग त्यानंतर काही लोक म्हणतील दूध पावडर आता विकत आणायची काय, म्हणून सर्वांकडे आता इझिली भेटतेच. दूध पावडर पण छान रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हा रवा भाजला गेला पाहिजे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर वगैरे अजिबात असं चेंज केलेला नाही, थोडा पांढराच कलर राहू द्यायचा आहे. अशा प्रकारे रवा भाजून झाल्यावरती मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि ही कढई मी खाली किचनवरती उतरवून घेतलेली होती. आता परत त्याच गॅसवरती दुसरी कढई किंवा एखादी पातेलं पण ठेवू शकता. त्यामध्ये आता जेवढा रवा घेतलेला होता ना ज्या कपनी किंवा वाटीनी तेवढी तिथे साखर घ्यायची आहे. आता ही साखर थोडीशी जाड आहे म्हणून थोडीशी मी 1 कपला कमी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे बारीक साखर असेल ना तर तुम्ही जेवढ्याचं रवाचं प्रमाण होतं ना तुम्ही तेवढं साखरचं प्रमाण घ्यायचं आहे. तर जेवढी साखर घेतलेली आहे ना तेवढं अर्धा कप इथं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा अर्धा प्रमाण हे घ्यायचं आहे साखरचं. आणि हे इथं अजिबात पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त साखर एक पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायची. मेल्ट झाली की त्याला 1 मिनिट त्याला उकळी येऊ द्यायची. आणि ह्या प्रोसिजरला अजिबात जास्त वेळ लागत नाही, साखर पटकन मेल्ट होते. आणि मेल्ट झाल्यावरती मी 1 मिनिट उकळी करून घेतली आणि हे बघा अशा प्रकारे साखर हाताला चिपकते आहे. इथपर्यंत आलं की लगेच गॅस इथं बंद करायचा आहे. म्हणजे मी परत त्याच गॅसवरती इथं रव्याची कढाई ठेवून घेतलेली होती आणि रवा थोडा गरम करून घ्यायचा आहे आधी सुरुवातीला, नंतर मग हा पाक ना थोडा थोडा करून टाकायचा आहे की किती पाक बसतो. तर एवढ्या रव्यासाठी एवढा पाक एकदम सफिशियंट होतो, एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, अजिबात तुमचा पाक उरणार नाही. थोडा थोडा करून झाल्यावरती हा पाक पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे रव्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि परत इथे मी गॅस लोच ठेवलेला आहे, लो गॅसवरतीच हे बॅटर छान मिक्स करत राहायचं आहे, याला तूप सोडायला लागतं आहे. आता हे तोपर्यंत मिक्स करायचं आहे तोपर्यंत हे पीठ आहे ना कढाई सोडत नाही, एकदम बर्फी टाईप एकदम नरम आणि खुसखुशीत हे पीठ तयार झालेलं पाहिजे. नंतर एखादी प्लेट किंवा एखादं भांडं घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला बर्फी काढायची आहे, त्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. नंतर हे बॅटर या डिशमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्याला सेट करून घ्यायचं आहे. काय होतं, चमच्याने जर असं केलं ना तर ते चमच्याला खूप सारं पीठ लागतं. मग एखादं वाटी किंवा तुम्ही फुलपात्र घेऊन घ्या, त्याला तूप लावून घ्यायचं खालच्या साईडने आणि त्याला असं प्रेस करत ही बर्फीची डिश सेट करून घ्यायची आहे. बर्फी अजून छान आणि मार्केट स्टाईल दिसण्यासाठी तुम्ही आवडेल ते ड्रायफ्रूट्स तिथं टाकून घेऊ शकता. मी तर थोडेसे बदाम आणि मनुके टाकून घेतलेले होते. हाताने किंवा त्याच वाटीने परत याला प्रेस करून हे ड्रायफ्रूट बर्फीमध्ये सेट करून घ्यायचे, म्हणजे अजिबात ते निघणार नाही. आता या बर्फीला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही याला फ्रीजला पण ठेवू शकता, नाहीतर वरती जी पटकनसुद्धा थंडी होऊन जाते. प्लेट पूर्णपणे थंड झाल्यावरती आवडेल तुम्ही त्या शेपमध्ये ही बर्फी कापून घेऊ शकता. आणि जशी जशी ही बर्फी थंडी होत जाते म्हणजे मुरवत जाते ना, तसं तसं हिला अजून एक फ्लेवर येतो, खूप टेस्टी बनते. तुम्ही याला महिनाभरसुद्धा स्टोअर करू शकता. या सणावाराला तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कसा वाटला कमेंट करा.